शिरपूर बस स्थानकात तरुणावर जीवघेणा चाकू हल्ला, आरोपी फरार, परिसरात भीतीचं वातावरण. वाशिम जिल्ह्यातील शिरपूर येथे रात्रीच्या सुमारास घडलेल्या एका गंभीर घटनेने संपूर्ण परिसर हादरला आहे. शिरपूर बस स्थानक परिसरात रात्री आठ ते नऊ वाजेच्या दरम्यान चार ते पाच जणांनी विशाल गोपाल देशमुख या तरुणावर जीवघेणा चाकू हल्ला केला. या हल्ल्यात तरुणाच्या पोटावर वार करण्यात आले असून तो गंभीर जखमी झाला आहे. जखमी विशालला तातडीने अकोल्यातील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या हल्ल्यामागील कारण अद्याप अस्पष्ट आहे. घटनेनंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले असून पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आहे. हल्ल्यानंतर बस स्थानक परिसरात एकच धावपळ उडाली. नागरिकांनी मोठ्या संख्येने पोलीस स्टेशनवर धाव घेतली. शिरपूर बस स्थानक परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले, मात्र त्यातून अद्याप कोणतीही ठोस पुरावा मिळालेला नाही. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले असून गेल्या काही महिन्यांपासून वाढत्या गुन्हेगारी प्रकारांमुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांनी शिरपूर पोलीस ठाण्यात कार्यक्षम आणि तत्पर अधिकारी नेमण्याची मागणी केली आहे.